इथे जाहीर करतोय. हा, मी एक छोटं आणि एक स्पेशल एक आम्ही यामध्ये जे 15 जुलैला आम्ही करत असतो, पत्रकार मंडळींना मला सांगायला आवडेल, पण 15 जुलैला मी करू शकलो नाही, कारण माझी बायपास झाल्यामुळे मी उठू शकलो नाही. आणि बाबाचा जे 15 जुलैला जन्मदिवस असतो त्या दिवशी आम्ही आई आणि बाबाचा त्या दिवशी आम्ही सहकार्याचा हात देत असतो, पण यावेळेस मला जमलं नाही. पण त्याची आम्ही पूर्तता या 26 नोव्हेंबरला करायचं ठरवलं आणि 26 नोव्हेंबरला आम्ही काही आपल्या नाटक क्षेत्रातले काही बॅकस्टेजची मंडळी आहेत, काही रंगरंगोटी करणारे आहेत, काही सेट लावणारे आहेत, ही जी आर्थिकदृष्ट्या थोडीशी आता खूप बॅकस्टेजवाले आहेत, आम्ही सगळ्यांनाच तसं करत नाही, पण एक टप्प्याटप्प्यानं सगळ्यांचीच आपण पूर्तता कशी करता येईल, त्यामुळे फाउंडेशनच्या वतीने हा आर्थिक हात म्हणजे सहकार्याचा हात त्या बॅकस्टेज 5 ते 10 बॅकस्टेज कलाकार असणार आहेत, त्यांना आम्ही यावेळेस हा पाहुण्यांच्या हातून हा त्यांना आर्थिक मदतीचा सहकार्याचा हात आम्ही देणार आहोत. आता आपण पुरस्कारांकडे वळूया. पुरस्कारामध्ये सामाजिक पुरस्काराची खूप मोठी सामाजिक, जसे हिने म्हणाले की बाबाने सामाजिक क्षेत्रात पण खूप काम केलं आणि कलेच्या क्षेत्रातही काम केलं, तर सामाजिक क्षेत्रातला हा पुरस्कार जो आहे ते श्रीगौरी सावंत जे किन्नर समाजाचे आहेत, श्री गौरी सावंत यांना सामाजिक पुरस्कार क्षेत्रातला पुरस्कार आपण देतो. त्याचबरोबर अभिनय क्षेत्रातला पुरस्कार आहे अभिनेत्री आणि निर्माती सुचित्रा बांदेकर. त्याचबरोबर तिचे पतिदेव आमचे चांगले मित्र आणि उत्कृष्ट सूत्रसंचालक आणि अभिनेते आदेश बांदेकर यांनाही हा जोडगोळीला आपण नेहमी दरवर्षी ते आपण एक नवीन एक हे काढलाय आणि सुरुवात केली आहे की जोडगोळी जी आहे या क्षेत्रातली त्यांना आपण द्यायचा, तर आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. त्याचबरोबर पुढचा पुरस्कार आहे हा नवोन्मेष पुरस्कार. आम्ही गेली 3-4 वर्षापासून एक तरुण जी या क्षेत्रातली काम करणारी आहेत, मग संगीतातली असतील, नाटकातली असतील, चित्रपटातली असतील, दिग्दर्शनातली असतील, आपण पूर्वी ओम राऊतला दिला होता, तर या वर्षी 2024चा नवोन्मेष पुरस्कार रोहित राऊत या गायकाला आपण देतो आहोत. त्याचबरोबर आपण लोककलेचा पुरस्कार हा तर असतोच, कारण बाबा लोककलेशी निगडीत, हा लोककलेचा पुरस्कार लावणी सम्राज्ञी आणि जिने सर्वांना भुरळ घातली आहे अशा आमच्या सुरेखाताई पुणेकरांना हा लोककलेचा पुरस्कार यंदाचा दिला जातोय. त्याचबरोबर पत्रकार आणि लेखक म्हणून आम्हाला मागच्या वर्षी आलं होतं की तुम्ही पत्रकार लेखकांमध्ये पण काहीतरी एक नाव काढावं, आहे की नाही? तर मला छान वाटलं की यावेळेस हे नाव आहे ज्ञानेश महाराव. पत्रकार आणि लेखकामध्ये ज्ञानेश महारावांचं नाव आहे. आणि त्याचबरोबर आपण जीवन गौरव पुरस्कार, क्रीडामधला आपण पुरस्कार दिला जातो. या यंदा ते ॲड केल्यामुळे मी विसरलो कदाचित. यावेळेस क्रीडामधला पुरस्कार ज्यांनी क्रीडा प्रशिक्षण दिलं ऑलिम्पिकसाठी किंवा एशियन गेम्ससाठी आणि आपल्या भारताला ब्रॉन्झ मेडल्स मिळवून दिले त्यांच्या विद्यार्थ्यांनी, त्या प्रशिक्षक श्रीमती दीपाली देशपांडे यांना आपण क्रीडा पुरस्कार, क्रीडा क्षेत्रातला पुरस्कार देतो आहोत. आणि आता जीवन गौरव पुरस्कार सगळ्या आपल्या सगळ्यांचे लाडके आणि खूप प्रदीर्घ काळ नाटक असेल, सिनेमा असेल, ॲड असेल, म्हणजे संगीत क्षेत्र असेल, काय नाही त्यांनी केलं, तर ते नाव म्हणजे पुरुषोत्तम बिर्डे, म्हणजे आमचे पुरुदादा, त्यांना हा जीवन गौरव पुरस्कार आम्ही प्रदान करतो आहोत. तर ही सगळी पुरस्काराची अशी घोषणा इथे झाली आहे असं मी जाहीर करतो. या पुरस्काराचं स्वरूप आहे शाल, श्रीफळ, त्यानंतर एक मानपत्र, विशेष पद्धतीचं मानपत्र, जे गेली 5 वर्ष मी एक वेगळी मला कल्पना सुचली आणि जे डफ एक शाहिराची निशाणी असते, त्याचा एक तो मान असतो, त्याचा एक ते काय म्हणतो हत्यार असतं, तर त्या शाहिरी डफावर मानपत्र द्यायचं आम्ही ठरवलं, कारण बाबा आणि शाहीर आणि डफ हे फार समीकरण असल्यामुळे आणि कित्येक लोकांना ते आवडलंय. म्हणजे दिलीप प्रभावळकरांपासून, सुमितपासून, प्रशांत दामलेंपासून अनेकांनी त्यांनी म्हणाले तुला कल्पना कशी सुचली ही, तर ही कल्पना आपण सत्यात उतरवतो आणि डफावर हे मानपत्र दिलं जातं आणि बाबांची प्रतिकृती असलेलं एक मानचिन्ह जे खूपच आम्हाला सगळ्यांना भावलेलं आहे, आपल्या सगळ्यांना भावलेलं आहे आणि ते मानचिन्ह आपण या पुरस्काराचं स्वरूप इथे असतं. आणि हा कार्यक्रम काशीनाथ घाणेकर ठाणे इथे होणार आहे. 26 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजता हा सोहळा रंगणार आहे आणि हा सोहळा विनामूल्य असणार आहे. त्यामुळे इथे बाबाचं संगीत स्मृती असल्यामुळे हा आम्ही कुठेही एक रुपया त्यातला घेत नाही. आम्हाला स्पॉन्सरर आहेत LIC, या पहिल्यांदाच ते आमच्यासाठी स्पॉन्सरर म्हणून आलेले आहेत. त्यानंतर टिकटॉक प्लाझा, ते किती पैसे देतात हे विचारू नका, पण आम्ही आमच्या खांद्यावर घेऊन ही धुरा यासाठी वाहतो की बाबाचं हे कार्य जे आहे ते कुठे थांबलं नाही पाहिजे. मी पुन्हा एकदा सांगतो, मागच्या वर्षी सांगितलं की मला कुठेतरी शोधून दाखवा की लोककलावंताचं आणि लोकसंगीतामधलं कुठेतरी एका व्यक्तीचं असं नाव आहे की ज्याच्या पुढे लोकशाहीर संगीत स्मृती संगीत समारोह लागलाय का, तर हा एक नवीन पायंडा आम्ही सुरू केला आहे त्या लोककलावंतांसाठी, पुढे येणाऱ्या लोककलावंतांसाठी. असे अनेक लोककलावंत उभे राहू देत. आणि मला आत्ताच मी बातमीही वाचली, कारण आजच संयुक्त महाराष्ट्राच्या या लढ्यामध्ये जे सक्रिय ज्याने भाग घेतला, अमर शेख असतील, शाहीर अमर शेख असतील, शाहीर गवाणकर असतील, शाहीर अण्णाभाऊ साठे असतील, त्यांच्याबरोबर आणखी एक वादळ घोंगावत होतं आणि ती शाहिरी आणि शब्दांचं वादळ ज्याने महाराष्ट्र.
नमस्कार प्रेक्षक हो, 14वा लोकशाहीर विठ्ठल उमप पुरस्कार सोहळा येत्या 26 तारखेला समापन्न होत आहे त्याचा. तर आपल्यासोबत नंदेश दादा आहे आणि सरिताताई आहेत. तुमचं दोघांचंही अभिनंदन, कारण सातत्याने आता यंदाचं 14वं वर्ष आहे, सातत्याने हा पुरस्कार सगळ्या क्षेत्रातल्या घटकांसाठी तुम्ही देता. यावर्षी विशेष म्हणजे 2 पुरस्कार आहेत, म्हणजे नाटक, सिनेमा या क्षेत्रातल्या लोकांसाठी तर तुम्ही नेहमी देतच असता, पण यावर्षी विशेष म्हणजे एक किन्नरांसाठी, गौरीताईंसाठी, गौरी सावंत यांच्यासाठी देत आहे आणि दुसरा आहे तो पत्रकारांसाठी. तर ही कल्पना कशी सुचली त्याविषयी जाणून घ्यायचं.
हा पुरस्कार तुम्ही म्हणालात प्रमाणे 14 वर्ष सातत्याने टिकवून ठेवणं, कारण कोणाचीही आम्हाला तशी फार मदत न लागता जे जे आले आहेत त्या सगळ्यांचे मी आभार मानतो ज्यांनी आत्तापर्यंत आम्हाला सहकार्य आर्थिकदृष्ट्या केलं आहे. पण याचा सरंजाम खूप मोठा असतो, कारण याचा आवाका मोठा या पुरस्काराचा, कारण इथे येणारी खूप मोठी मोठी मंडळी परफॉर्म करायला येतात. म्हणजे अगदी राशीद भाईंसारखे, पद्मश्री सुरेशजी वाडकर सारखे आणि राहुल देशपांडे असतील किंवा तमाशातले किंवा लोककलेतले अनेक आदिवासी पाड्यातले पण आम्ही बोलवले, कडूबाई खरातपासून अनेक मंडळी येऊन गेली. तर हा आवाका मोठा आहे, त्याचा खर्च मोठा आहे. तुम्ही म्हणालात की 14 वर्ष तुम्ही सातत्याने ठेवलं आहे, पण ते ठेवणं फार कठीण आहे आणि ते ठेवलं जात आहे तुम्हासारख्या पत्रकारांमुळे आणि बाबांवर प्रेम करणाऱ्या असंख्य रसिकांमुळे. हा पुरस्कार तुम्ही म्हणालात की किन्नर समाजातल्या श्रीगौरी सावंतांचं कसं सुचलं आणि क्रीडा, तर आम्ही दरवेळेस क्षेत्रांमध्ये म्हणजे संगीत क्षेत्रामधले विविध पैलूंमध्ये काम करणाऱ्या आम्ही त्या व्यक्तींची निवड करतो. त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रांमध्ये निवड करणाऱ्या काम करणाऱ्यांची निवड आम्ही करत असतो. तर आम्ही म्हटलं की अरे यंदा आपण बघूया, आणि आम्ही जेव्हा तपासलं किंवा आम्ही जेव्हा अनेकांचे बायोडेटास किंवा आम्ही त्यांचं यूट्यूबला जाऊन सगळ्यांचं कार्य बघितलं किंवा माझ्याबरोबर श्रीगौरी सावंत एकदा आल्या पण होत्या, तर माझ्या डोक्यात त्या बसल्या होत्या. आणि मग त्यांची जेव्हा मी चौकशी केली, त्यांच्याबरोबर वाचायला लागलो त्यांच्याबद्दल, तर म्हटलं अरे केवढं मोठं काम आहे. आणि म्हणजे मी सांगायचं, मी जेव्हा सांगितलं त्यांना की गौरी अरे तुला पुरस्कार आहे, अरे दादा बाप रे, इतका मोठा बाबांचा मला तू आशीर्वाद दिलास, मला मी भारावले आहे म्हणे, मी तू विचारतोयस काय की मी घेणार आहे की नाही, म्हटलं मी धावत येते म्हटलं त्या पुरस्कार घ्यायला. ते इतका त्यांना हे वाटलं अप्रूप आणि इतकं समाधान वाटलं की विठ्ठल मृदगंध पुरस्कार. ती म्हणे मी ऐकलंय अनेकांना तुम्ही मृदगंध पुरस्कार दिलेत, पण माझी निवड तुम्ही केलीत, त्याबद्दल मी तुमचे आभार मानते. आणि मग क्रीडा क्षेत्रामध्ये ज्याला मिळालाय अवॉर्ड, ज्याला ब्रॉन्झ मेडल मिळालंय, पण त्याच्यामागे ज्यांची शक्ती आहे, त्यांच्यामागे ज्यांची मेहनत आहे, त्या प्रशिक्षकाला आपण का नाही देऊ म्हणून असं आमच्या मनात आलं. आणि सरिता म्हणाली अरे आपण प्रशिक्षक.